बाय बेअरिंग बेअरिंग भारताची पहिली उत्पादक लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरातील विठ्ठल मूर्तीच्या चरणाची जीव होत असल्या समोर आलेले आपण जर बघितलं तर पुरातत्व विभागाने कशा पद्धतीचा अहवाल करत मंदिर समितीकडे दिलेला आहे मंदिर समिती तो अहवाल लाए लाए तर परवानगीसाठी विधी व्याय विभागाने दिलेला आहे व्हिडिओ व्याय जवळपास सहा महिने झाल्याची देखील माहिती प्राप्त होतील मात्र ह्या वज्रलेपासाठी विठ्ठलाला वाट बघावी लागतात एकंदरीत जर आपण बघितलं तर लाखो भाविक खरच विठ्ठला चरण स्पर्श करून दर्शन घेत असतात त्यामुळं विठ्ठलाच्या पायाची झीत झाल्याचा अहवाल खर तर पुरातत्व विभागानं दिलेला आहे मात्र आपण जर बघितलं तर एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी त्यानंतर दोन हजार पाच त्यानंतर दोन हजार बारा आणि चौथा जो वज्रलेप होता तर दोन हजार वीस साली करण्यात आला होता आता जो होणार आहे खर तर हा वदर्प केला जाणार आहे आपण जर बघितलं तर पुरातच विभागानं सांगितलं की जर पाच वर्षाला हा बदललभ खर तर विठ्ठलाच्या मूर्तीला देणं अपेक्षित आहे मात्र अजूनही विठ्ठल मंदिर समितीकडून तशा पद्धतीनं कुठलंही नियोजन केलं जात नाही मात्र आपण जर बघितलं तर आता होणार हा वदलोप पाचव्यांदा होणार विधी विधान विभागाने परवानगी दिल्यानंतर हा वज्रलेप आता दिला जाणार आहे मंदिर समितीकडून अशी माहिती प्राप्त झालेली आहे विठ्ठल मंदिरातून कॅमेरामॅन जगदीश रवी लवेकर टी व्ही नाईन मराठी ब्रॉड टी यू बाय एन बी सी बेअरिंग भारताची पहिली बेअरिंग उत्पादक हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव